सर्वांना नमस्कार. आज आपण आपल्या टीममधील प्रगतशील प्रयोगशील शेतकऱ्याबद्दल जाणून घेणार आहोत. पश्चिम महाराष्ट्रातील सर्व टीम पाणी टीममधील मेंबर अवधूत गुरव यांच्या लग्नाच्या निमित्ताने आपल्याच टीममधील बारामती तालुका समोर एक पृथ्वीराज लाड यांच्या शेतावर भेट देण्याचा योग यावेळी आलेला होता. यावेळी त्यांच्या शेतामधील आंब्याची मोहराने भरलेली झाडे आणि विस्तीर्ण एक एकरातील शेततळं, त्याचबरोबर सीताफळ लागवड, चंदन लागवड आणि पोल्ट्री फार्म यावेळी सर्वांनी पाहिला आहे. आंब्या बागेचं नियोजन किंवा आवळा बागेचं नियोजन, दहा ते पंधरा वर्षाची ही झाडे अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पादन देत असल्याचं यावेळी दिसून आलंय. आवळा बागेतील आवळा कँडी करून व्हॅल्यू ॲडिशनसुद्धा पृथ्वीराज करतात, त्यामुळे या झाडापासून अधिकचा फायदा त्यांना मिळत आहे. पोल्ट्री फार्ममुळे शेतात झाडांना लागणाऱ्या सेंद्रिय खताची गरज भागत असून त्यातून आर्थिक उत्पन्नही मिळत असल्याचं यावेळी लाड कुटुंबियांनी सांगितलंय. त्याचबरोबर पोल्ट्री फार्म असल्यामुळे कोंबडी खत मिळत असल्याने फळबागावरील खताचा अतिरिक्त खर्च कमी होत आहे आणि मातीचा पोतही चांगला राहत आहे. या ठिकाणी हे दिसून आले. शेतीमध्ये असेट क्रिएशन किती महत्त्वाचे आहे हे यावेळी अधोरेखित झाले. त्यामुळे हाय व्हॅल्यू पिकं घेता येतात आणि शाश्वत शेती करता येते. शेतीमधील या सुविधामुळे दर हंगामामध्ये होणारा अवजारांवरील खर्च फळबागेच्या माध्यमातून टाळता येतो आणि खर्चात मोठ्या प्रमाणात बचत करता येते. हे नियोजनातून शक्य आहे आणि ते आपल्या टीममधील बारामती तालुका समन्वयक पृथ्वीराज लाड यांच्या कुटुंबियांनी दाखवून दिले. यावेळी लाड सरांनी सर्वांना खूप छान पद्धतीने माहिती दिली, त्याबद्दल टीमने त्यांचे आभार मानलेत आणि आणि शेतकऱ्यांना सुद्धा मार्गदर्शन करण्याचं काम लाड कुटुंबातील सर्वजण करत आहेत. साठी ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचली पश्चिम महाराष्ट्र टीमने. पश्चिम महाराष्ट्र टीमचे खूप खूप आभार. त्याचबरोबर पृथ्वीराज लाड यांचे सुद्धा खूप खूप आभार, अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आजच्या बातम्या तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या बातम्या फार्मर.